आपण तेव्हाच येतो की पेशंटला त्यांच्या भावना आज तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहे. असंच एक आज दाम्पत्य आपल्यासमोर बसलेलं आहे, स्मिता विजय जगताप. तुम्ही मला तुमचा जो प्रवास सुरू झालेला आहे तो एकंदरीत इथपर्यंत पोहोचला आज step by step by step by step तुम्हाला सांगायचं आहे, दोन मिळून सांगा.
सर्वात पहिलं आम्ही बरेच वर्षापासून आम्ही म्हणजे वाटेल तिथे ट्रीटमेंट घेत होतो, पण आम्हाला पाहिजे तसा कुठेच गुण मिळाला नाही. शेवटी आम्ही हताश झालो होतो आणि काहीच मार्ग भेटत नव्हता. त्यामध्ये पण असं झालं की आमचे जे वडील होते तर त्यांचीसुद्धा खूप इच्छा होती, पण ती इच्छा राहून गेली आणि ते स्वर्गवासी झाले. त्यानंतर मग आमची आईसुद्धा, त्यांची पण खूप इच्छा होती की आज आम्हाला जवळपास 10 वर्ष होत आहे लग्नाला, पण घरात मूलबाळ नसल्यामुळे समजू शकता तुम्ही काय परिस्थिती असते.
हो, ती भावना समजू शकतो.
तर आईसुद्धा हॉस्पिटलाइज होऊन म्हणजे टच होऊन आली, पण काय म्हणतात तिचं पुण्य, तिच्या आज आशीर्वादानं, तिच्या इच्छेमुळं आम्ही इथं आहोत. आणि सांगायचं तात्पर्य हे आहे की आमचे एक नातेवाईक आहे, त्यांनासुद्धा 12 वर्षानंतर या हॉस्पिटलमध्ये रिझल्ट आला होता. तर मग त्यांची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला वारंवार काउन्सिलिंगच केली असंच म्हणावं लागेल.
बरं,
पण आता कसं असतं, हताश झालेल्या व्यक्तीला असं वाटतं कुठे गेलं तर शेवटी आपल्या नशिबी नाही येते काही, मग त्यामुळे आम्ही पण प्रिपेअर होत नव्हतो. पण शेवटी त्या ताईने आम्हाला खूप मदत केली आणि एकदा तरी व्हिजिट करा म्हणे हॉस्पिटलला. मग आम्ही आलो. आल्यानंतर इथे ज्यावेळेस सरांशी आमचं पहिलं इंटरॅक्शन झालं त्यावेळेस सरांनी आम्हाला पूर्ण गॅरंटी दिली. आम्हाला गॅरंटी देण्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं सर होते, काउन्सिलर सर खडके सर, सगळ्यात पहिलं त्यांची व्हिजिट झाली आणि त्यांनी आम्हाला इतका कॉन्फिडन्स दिला की एकदा शिंदे सरांना भेटा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असंच समजा. खडके सर प्रत्यक्ष आम्हाला सरांकडे घेऊन गेले. सरांशी जेव्हा बोललो तर सर म्हणे तुमचा काहीच इश्यू नाही म्हणे, इथे तुम्ही आलात बस एवढंच समजा म्हणे, आणि आजपासून तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागा. तर आम्ही ज्यावेळेस घरी गेलो तर खरंच आम्हाला या हॉस्पिटलला व्हिजिट दिल्यावर खडके सर म्हणा किंवा इथले सर म्हणा, त्यांचा इम्पॅक्ट एवढा पडला होता आमच्यावर की आम्ही दुसऱ्याच दिवशी इथं हजर झालो आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथं ट्रीटमेंट सुरू केली. तर अशा प्रकारे <laughs> आम्ही इथपर्यंत आलो.
ट्रीटमेंट सुरू केली, बरोबर आहे.
हो हो
आणि पहिल्या याच्यामध्ये बहुतेक तुमचं हे झालं आणि दुसऱ्या याच्यामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी राहिला.
हो हो, यशस्वी झालो. हो,
किती तारखेला डिलिव्हरी झाली?
3 तारखेला.
3 तारखेला. कितवा महिना सुरू होता?
3 तारखेला 9 महिने होऊन गेले होते, 9 दिवस पण झालेले होते, कंप्लीट पूर्ण
9 महिने 9 दिवस झाले, कंप्लीट दिवसही झालेले
हो, ते
दिवस घेतले.
बरोबर आहे.
हो, ॲक्च्युली 1 तारीख दिली होती आम्हाला, पण त्याच्यावर 2 दिवस <laughs> एक्स्ट्रा झाले.
आणि मुलगी हां
सरांनी नॉर्मल डिलिव्हरीसाठी आधी खूप प्रयत्न केला.
प्रयत्न केले.
खूप प्रयत्न केला, 24 तास वाट पाहिली त्यांनी.
हां, मग त्याच्यासाठी त्यांनी.
बर,
हा, पण आता कसं शेवटी बाळाची ठोके कमी जास्त होऊ लागल्यामुळे शेवटी सर म्हणे आता आपल्याला सिझरशिवाय पर्याय नाही.
हो हो. नाही, काही वेळेस ती परिस्थिती अशी असते
तेच ना,
हम्म.
की तिथला निर्णय मात्र घ्यावाच लागतो.
यावाच
हो.
आणि असं नाही झालं की आपण वेळ दिला नाही,
हां.
दिला नाही, नाही नाही पूर्ण
आपण पूर्णपणे वेळ दिलेला होता. आणि वेळ देऊन जेव्हा काही होत नव्हतं तर आता जास्त कुठं वाट पाहण्यात अर्थ नव्हता.
नाही, बरोबर.
किती वजन भरलं बाळाचं?
2 किलो 700 ग्रॅम आहे, म्हणजे जवळपास 2.75 किलो.
तेही छान भरलं है ना.
<laughs> हो
बाळाच्या कोणी या काही आई आजी आहे का?
आजी. हां, आईची आई.
आईची आई.
हो.
बरं बरं बरं, चला छान. आणि तुमच्या आईचं काय म्हणणं होतं? मला बोललो होतं की तिला घेऊन या माझ्या भेटीला.
हो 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 हो.
<laughs>
म्हणजे असं आहे की आमची आईला आहे ना, म्हणजे काहीच करता येत नाही घरात, ती ॲक्च्युली बेडवरच आहे, हार्ट पेशंट आहे.
करता येत नाही.
पण ज्यावेळेस तिने ही न्यूज ऐकली तर तिला राहायला गेलं नाही, तर ती बोलली ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये जरी मला जाता येत नाही पण कमीत कमी मला खाली तरी येऊन मी बाळाला बघेल म्हणून.
हां,
<laughs> तर एक म्हणण्याचं तात्पर्य एवढंच की त्यांना सुद्धा एक एनर्जी आली आणि एक जगण्याचा मार्ग मिळाला.
एनर्जी,
कारण घरात जे ओल्ड एज माणसं असतात कोणी पण, त्यांना बाळ हाच मित्र असतो, खेळतं वातावरण असतं ना.
एक खेळतं वातावरण राहत असेल. स्टाफ आपला, चार्जेस
छान, खूप छान.
स्टाफबद्दल सांगायचं झालं तर खाली रिसेप्शनपासून जितक्या पण मेड आहे, जितका पण नर्सिंग स्टाफ आहे, जितका पण ऑफिशियल स्टाफ आहे, सगळे कोऑपरेटिव्ह. आम्हाला एक सुद्धा बॅड एक्सपिरियन्स आला नाही की क्लिनिंगबद्दल, अदरवाईज कुठल्या हेल्पबद्दल. आम्ही वेळोवेळी म्हणजे मेडिकलला सुद्धा आम्ही फोन करून विचारलेलं आहे का हे इंजेक्शन दुपारी घ्यायचं का फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आम्हाला मेडिकलच्या सरांनी सुद्धा मदत केली आणि एंटायर स्टाफचे किती का उपकार मानले तरी कमी आहे. तर आम्ही खूप हॅपी आहोत स्टाफवर, त्याबद्दल चिंता नाही आहे.
वगैरे.
नाही, चार्जेसचं सांगायचं तात्पर्य एवढं की ज्यावेळेस आम्ही इतर हॉस्पिटलला व्हिजिट केली तर त्यांचं असं म्हणणं होतं की वन टाईम पेमेंट करावं लागेल. आणि आम्ही सुद्धा सर्वसाधारण परिस्थिती आहे, याचा खर्च प्लस मेडिकलचा खर्च जर बघितला तर तो अवाढव्य होता, आमच्या पण आवाक्याच्या बाहेर होता. पण ज्यावेळेस आम्ही खडके सरांना भेटलो, खडके सर एवढंच म्हणे, कुठे जरी गेला पैसा तर 1 रुपया म्हणा किंवा 10,000 म्हणा लागणारच आहे, पण आमच्याकडे एक तुमच्यासाठी एक छानशी योजना आहे, ती म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला इन्स्टॉलमेंटनं भरायचं आहे. आणि म्हणायचं असं की आमचे 1-2 इन्स्टॉलमेंट मागे पुढे पण झाले, त्यावेळेस पैसे अवेलेबल नव्हते, पण आम्हाला कोणीच विचारलं नाही तर की तुमचा इन्स्टॉलमेंट हुकलेला आहे तो तुम्ही भरणार आहे की नाही. कालचीच गोष्ट सांगतो, ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस मी ड्युटीवर होतो, मला सुट्टी भेटत नव्हती. फक्त माझ्या मिसेसने एकच शब्द सांगितला, सर तुमचा ऑपरेशनचा खर्च आणि ॲडव्हान्सचा खर्च सर आल्यावर बघून घेतील. तेवढ्या एका शब्दावर म्हणजे आज माझा दुसरा दिवस होतो, आज पण मला स्टाफनं विचारलं नाही, ते 30-40 हजार रुपये मी आज सकाळी भरले, म्हणजे तिसरा दिवस आहे आज. तर पैशाबद्दल कुठेच काही विचारत नाही, इव्हन मावशीसुद्धा पैसे मागत नाही. ती गोष्ट खूप छान आहे.
हाच अनुभव सगळ्यांना आपल्याकडे येत असतो.
हो नाही, आणि सगळ्यांचे चेहरे असते इथं. नर्सला तर आम्ही इतका त्रास देतो, कारण बाळ झाल्यावर कसं असतात आम्हाला, म्हणजे पेशंटची आम्हाला सवय झाली नाही मेडिकल देणे ते, पण बाळाचं आमच्यासाठी नवीन असल्यामुळे तो ड्रॉप कधी द्यायचा, त्याला ताप येते की नाही, थोडंसं अंग गरम वाटत होतं, नंतर नव्हतं वाटत, पण मी नर्सला म्हणलं तर त्या पटकन आल्या, त्यांनी पोट चेक केलं आणि मला म्हणे तुम्ही तो तापीचा ड्रॉप देऊन टाका.
बरोबर.
म्हणजे इतकं कॉपरेटिव्ह आहे.
ताईंना काय म्हणायचं?
सगळं एक्सपिरियन्स खरंच खूप छान आहे.
छान.
हो, सगळं व्यवस्थित.
बरं, अच्छा, आता छानपैकी बाळाला शिकवायचं आहे ना, सगळ्यांना आनंद द्या.
हो. हं.
आणि तुम्हाला काही सांगायची गरज नाही आता की तुमचंच बाळ दोघांचं असल्यामुळे की याला तुम्ही छानपैकी वाढून शिक्षण देऊन पुढे पुढे घेऊन चला.
हं. हं.
चला, thank you.
Thank you.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप. आणि इथले जे मेन सर आहेत त्यांचे पण खूप खूप आभार मानतो आम्ही, म्हणजे आमच्यासाठी सेकंड गॉड आहे असंच म्हणावं लागेल. <laughs> आणि खडके सरांचे पण खूप खूप thank you.
Thank you. नाही.